सायंकाळी जेव्हा भूक लागते तेव्हा नेहमीच काहीतरी खायला लागतं, तर त्यावेळी असा साधा आणि सोपा sangli special किंवा कोल्हापूरचा स्पेशल असा भडंग चिवडा रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. अगदी सिंपल आहे, फक्त थोडीशी वेगळी आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, म्हणजे मी यात वेगवेगळा पदार्थ ॲड केला आहे तो नक्की तुम्हाला कळेल. आता इथे मी 200 ग्रॅम भडंग मुरमुरे घेतले. ते आता बघा पावसाळा सुरू आहे त्यामुळे थोडे वातड आहेत. तर आपण आधी सर्वात काय करूया, याला गाळून घेऊया, म्हणजे याच्यात काही घाण असेल तर ती या गाळणीने निघून जाईल. नेहमी कधीही तुम्ही कुठलेही साधे मुरमुरे जरी घेतलेत तरी असं गाळून घ्या, म्हणजे अशी घाण निघून जाते. त्याच्यानंतर इथे मी घेतले 10-12 लसणाच्या पाकळ्या आहेत. याची साल नाही काढलेली, साल तशीच राहू दे आणि सालेसकटच याला आपण थोडं कुटून घेऊया. अगदी नॉर्मल प्रेस करायचं आहे आपल्याला, खूप बारीक पेस्ट नाही बनवायची. त्याच्यानंतर याची फक्त एखादी साल आपल्याला काढून घ्यायची आहे, कारण लसणाची टेस्ट लागण्यासाठी थोडी थोडी मी याची साल काढून घेतलेली आहे. आता हे बघा, असा हा तयार झालेला आहे ठेचलेला लसूण. तर आता इथे कढई घेतली, कढईमध्ये तेल न टाकताच आपल्याला हे चुरमुरे भाजून घ्यायचे. अगदी 4 ते 5 मिनटं फक्त भाजून घेणार आहोत. भाजल्यामुळे काय होतं की वातड राहत नाही आणि आता पावसाळा सुरू आहे तर पदार्थ पटकन असे नरम पडतात, त्यामुळे आधी छान मस्त भाजून घ्यायचे आहेत. तर आता चुरमुरे जे छान भाजून झालेत ते मी पुन्हा साईडला काढून घेतलेत. त्याच कढईत पुन्हा तेल गरम करून भरपूर कढीपत्ता टाकला आहे आणि तो छान तेलात कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचा. त्याच्यानंतर शेंगदाणे आणि लसूण घालायचा आहे. छान खरपूस होईपर्यंत आपल्याला तेलात होऊ द्यायचे आहेत. किंवा तुम्हाला या पद्धतीने आवडत नसेल तर तुम्ही कढीपत्ता तळून बाजूला काढायचा, पुन्हा शेंगदाणे छान तळले तर तेही पुन्हा बाजूला काढायचे. लसूण छान तेलात सेपरेट सेपरेट एक एक पदार्थ तुम्ही तळून घेऊ शकतात, पण मी नाही असं केलं, मी सगळे एकत्रच केले. आता थोडासा कढीपत्ता बाजूला करून त्याच तेलात मी 1.5 चमचा लाल तिखट टाकले, 1 चमचा पिठी साखर आणि चवीप्रमाणे मीठ टाकलं आहे. हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तेल जास्त गरम असेल तर गॅस बंद करायचा. आता यामध्ये मी अर्धा लिंबाचा रस घालून घेतला आहे. sangli special आहे तर लिंबाचा रस नक्की टाकून बघा, खूप छान टेस्ट येते याने. आता इथे आपण भाजलेले चुरमुरे आपण टाकून घेणार आहोत. आता मी काय केले, गॅसची फ्लेम बंद केली, कारण खाली जे मसाले आहेत ते जळायला नको म्हणून. आधी हे सगळे छान मसाला पूर्ण चुरमुऱ्यांना लागेपर्यंत आपण मिक्स करून घेणार आहोत.
मसाला छान सगळीकडे कोट झाल्यानंतर गॅसची फ्लेम पुन्हा ऑन करून 2 ते 3 मिनटं चुरमुरे आपल्याला पुन्हा भाजून घ्यायचे आहेत. याने काय होतं तर पावसाळा आहे तर चुरमुरे वातड नको व्हायला यासाठी, आणि सगळीकडे मसाला पण छान व्यवस्थित लागतो. तर तुम्ही बघू शकतात आपला भडंग चिवडा रेडी झालेला आहे. तुम्हालासुद्धा आवडला असेल तर नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजेच अशा नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहतील. भेटूया पुन्हा अशा एका नवीन खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.